बायको, मी सगळीकडे बघतोय, प्रत्येकाने दिवाळीची ऑफर काढलेली आहे. ह्यावेळी आपण काय काढलेलं आहे का नाही ऑफर?
हो, नक्कीच. आपण पण ऑफर काढलेली आहे. आपल्या शॉपची पहिली दिवाळी असल्यामुळे आपण एक बंपर धमाका ऑफर घेऊन आलेलो आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला एकदम चांगल्या क्वालिटीच्या साड्या मिळणार आहेत. शंभर दोनशे रुपयाची साडी आपण कोणालाही देणार नाहीये. तर तुम्हाला साड्या कशा आहेत ते दाखवूया. दोन हजाराच्या खरेदीवर तुम्हाला ही अशी जरीवर्क असलेली साडी भेटणार आहे. खूप छान साडी आहे. त्याच्यानंतर अं, ही रसमलाई सिल्क साडी आहे. ही तुम्हाला तीन हजाराच्या खरेदीवर भेटणार आहे. त्याच्यानंतर ही सॉफ्ट सिल्कमध्ये साडी आहे. ही तुम्हाला चार हजाराच्या खरेदीवर अ, साडी भेटणार आहे. अशी ऑफर आहे. ही ऑफर ऑनलाईन खरेदी करणाऱ्यांना आणि ऑफलाईन खरेदी करणाऱ्या दोघांनाही राहणार आहे. ही आपली ऑफर भाऊबीजपर्यंत असणार आहे. तर अ, आपली ऑर्डर सुद्धा लवकरात लवकर बुक करा आणि आपल्या शॉपलाही नक्की व्हिजिट करा. Thank you.